एखाद्या क्रिकेटरने क्रिकेट सोडून राजकारणात येण्याचा प्रसंग आपल्यासाठी काही नवीन नाहीये. याआधीही अनेक खेळाडूंनी असा निर्णय घेतलाय. याचा विचार केल्या केल्या तुमच्या डोळ्यांसमोर नवज्योत सिंग सिद्धू आणि गौतम गंभीर ही दोन नावं तर आलीच असतील. आणि आता आपल्या Maharashtra तील माजी क्रिकेटपटू केदार जाधवही या यादीत सामील झालाय. क्रिकेटच्या मैदानावर आपल्या दमदार खेळीने सर्वांची मने जिंकणारा kedar jadhav याने आज म्हणजेच 8 एप्रिलला भारतीय जनता पक्षात म्हणजेच बीजेपी मध्ये प्रवेश केलाय. यावेळी मुख्यमंत्री devendra fadnavis उपस्थित होते. पुण्याचा हा माजी भारतीय खेळाडू आपल्या नेतृत्व गुणांनी आणि लोकप्रियतेने राजकारणातही यश मिळवेल अशी अपेक्षा त्याच्या फॅन्सला आहे. फडणवीस यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झाल्याने Maharashtra च्या राजकारणात हा मोठा चर्चेचा विषय ठरलाय. नमस्कार, मी स्वामिनी तुमचं स्वागत करते Mic Testing Marathiमध्ये. मग आता हा पुण्याचा हिरो राजकारणात काय कमाल करणार हा प्रश्न केदारच्या सर्वच फॅन्सला पडलाय. ते आता आपल्याला येत्या काळातच कळेल, पण याआधी त्याच्या प्रवासावर एक नजर टाकूया. kedar jadhav म्हणजे Maharashtra चा अभिमान असंही म्हणायला हरकत नाही. 2012 मध्ये त्याने रणजी करंडकात उत्तर प्रदेशाविरुद्ध 327 धावांची तुफान खेळी खेळली. ही त्याची पहिली त्रिशतकी खेळी होती आणि Maharashtra च्या फलंदाजासाठी दुसऱ्या क्रमांकासाठी सर्वोच्च धावसंख्या. त्यानंतर 2013-14च्या रणजी हंगामात त्याने 1223 धावा काढून सर्वांना थक्क केलं आणि तो सर्वाधिक धावा करणारा फलंदाज ठरला. याच कामगिरीमुळे Maharashtra तब्बल 21 वर्षांनी रणजी फायनलमध्ये पोहोचला. या यशानंतर 2014 मध्ये केदारला भारतीय संघात स्थान मिळालं, पण त्याचा खरा खेळ दिसला 2017 मध्ये. पुण्यात इंग्लंड विरुद्ध एक दिवसीय सामन्यात त्याने 76 चेंडूत 120 धावा ठोकल्या. भारताने 351 धावांचा पाठलाग करत विजय मिळवला आणि केदारला मॅन ऑफ the match मिळालं. आपल्या घरच्या मैदानावर असा पराक्रम करणारा हा पुण्याचा खेळाडू चाहत्यांच्या मनात कायमचा घर करून बसला. IPL मध्येही केदारने आपली चमक दाखवली. दिल्ली डेअर डेव्हिल्स पासून ते चेन्नई सुपर किंग्स आणि सनरायझर्स हैदराबाद पर्यंत त्याने अनेक संघांसाठी खेळलं. पण 3 जून 2024 रोजी त्याने क्रिकेटला अलविदा केलं. दुपारी 3 वाजल्यापासून मला निवृत्त समजा असं म्हणत त्याने सोशल मीडियावर मजेशीरपणे सांगितलं. पण त्यानंतरही तो थांबला नाही. क्रिकेट नंतर केदार जाधवने त्याच्या जीवनात स्टार्टअप्सची एक नवीन इनिंग्स चालू केली. केदारने क्रिकेट सोडलं तरी त्याचं क्रिकेटवरचं प्रेम काही कमी झालं नाही. 2021 मध्ये त्याने पुण्यात kedar jadhav क्रिकेट अकॅडमी सुरू केली. तरुण खेळाडूंना घडवणं हा त्याचा उद्देश होता. त्याचं म्हणणं होतं, माझं स्वप्न होतं नव्या टॅलेंटला पुढे आणायचं आणि ते आता पूर्ण झालं. याशिवाय 2024 मध्ये त्याने एक्सप्लोसिव्ह वे नावाचं फिटनेस न्यूट्रिशन स्टार्टअप सुरू केलं. आणि याची खास गोष्ट म्हणजे अशी की या ब्रँडने MS Dhoni सोबतही करार केला. आणि आता केदारने राजकारणात पदार्पण केलं. आज केदार जाधवने भाजपमध्ये प्रवेश केलाय. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडलाय. क्रिकेटमधली त्याची लोकप्रियता आणि नेतृत्व गुण आता राजकारणात काय कमाल करणार हे पाहायला त्याचे फॅन्स खूप उत्सुक आहेत. केदार जाधवचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला? क्रिकेट पासून राजकारणापर्यंतचा हा मराठमोळा खेळाडू आता त्याच्या नवीन इनिंग्समध्ये काय करणार हे पाहायला तुम्ही उत्सुक आहात का? तर कमेंट्समध्ये आम्हाला हे नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing Marathiला नक्की सबस्क्राईब करा.